शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चालले हे गीते पाटील सरपंच साहेब लोसर खांडगाव, जी तिसरी पिढी सरपंच पदामध्ये लोसर खांडगावमध्ये पातळली. आता ह्या साहेबांनी पहिली साडेपाच हजार थाई सफेद जांभळ लावलेली आहे, त्याचबरोबर कोकण bahadoli जांभळ लावलेली आहे. आता सफेद थाई सफेद जांभळ म्हटलं तर पूर्ण औषधी झाड आहे. जे जांभळ हिवाळ्यामध्ये येतं बाजारात, त्यामुळे त्याला दर चांगला मिळतो. आता ही दोन वर्षाची रोपं आहेत, दोनशे पंचवीस रुपयानं पोच होतात. आता हे जे लोडिंग जर बघितलं आपण तर हे गीते पाटील सरपंच साहेब, पण ह्यांची बाग बघून श्री देवकर सर जे शिर्डी कोपरगाव धोत्रे गावामधले आहेत तिने लागवड केली आहे. जटवाडामध्ये नामदेव पवार सर असतील तिने लागवड केलेली आहे. पंढरपूरमध्ये सांगोल्यात ह्या भागात लागवडी झालेली आहेत. थाई सफेद जांभळ जर म्हटलं तरी डॉर्फ व्हरायटी आहे. लावल्यापासून एकच वर्षात उत्पादन, खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं, अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. लांजामध्ये बत्तीस एकरात, मलकापूरला पस्तीस एकरात, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. म्हणून तर म्हणतो तुम्हाला आपला विशेष भारी असतोय. तर ह्याच गाडीमध्ये आपण Shri Vikas Maske sir police, Solapur city police, तिने पण आपल्याकडे फळझाडे घेतलेले आहेत. गेवराईजवळ त्यांचं बागेवाडी म्हणून गाव आहे. काल त्यांच्या मित्रांची श्री जायबाग साहेब ते पण सोलापूर शहरला पोलीस आहेत, तर तिने पण बुटकी लोटरमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ घेतलेला आहे. तर असे आपली रेफरन्सवरती काम चालत असतं. आज महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. त्याचबरोबर थाई सफेद जांभळ महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आपण रोपं दिलेले आहेत. कमी पाण्यामध्ये येणारी आपल्याकडे आवळा असेल, लिंबू, सीताफळ, जांभळ, आवळा, चिंच, चिंच पी के एम थाई, आवळा एन एस सेवन अशी सर्व रोपं मिळतील. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर, लाईक केल्यानंतर, शेअर केल्यानंतर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बुकिंगनंतर रोपं घरपोच. स्वतःची मदर प्लांट असल्यामुळं, मातृवृक्ष आपले असल्यामुळं, स्वतः बांधलेली कलमं, अडीचशे कामगार असल्यामुळं पाच वर्षापर्यंत आपल्याकडे तयार फळझाडे. अशा प्रकारचं सर्व लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर नारळमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ ज्या महाराष्ट्रात आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत, अशी शेतकरी बंधूंना या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत. व्हिडिओ पाहण्यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्याकडं आंबा, चिक्कू, संत्री, मोसंबी, आवळा, चंदन, रक्तचंदन, पस्तीस एकरात नर्सरी, हवेत रोप मागा, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतील. तसेच लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि अनुदानालाही बिल मिळेल. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.